अथर्वशीर्ष पठन करण्याची स्पर्धा, अथर्वशीर्षाचं जाहीरपणे वाचन करण्याची स्पर्धा ठेवली होती. ही स्पर्धा कुठे ठेवली होती? त्या मंदिरासमोर. तो मंदिराचा परिसर तुम्ही कधी गेलात बघायला तर अशी लांबच लांब गल्ली आहे आणि या गल्लीच्या दोन बाजूला दोन असे जी लाईन आहे त्यात एका बाजूला गणपती आहे आणि दुसऱ्या बाजूला भिडेवाडा आहे. या भिडेवाड्याला एक अतिशय अवकळा आलेली आहे आणि तिथं फक्त एक बॅनर लावलेला आहे, पहिली मुलींची शाळा येथे उघडण्यात आली, बस, बाकी काहीच नाहीये. आणि मग यांनी स्पर्धा ठेवली. या स्पर्धेमध्ये दोन लाख स्त्रिया सहभागी झाल्या होत्या. अथर्वशीर्ष पठन करण्याच्या स्पर्धेमध्ये दोन लाख स्त्रिया सहभागी झाल्या होत्या. त्यांचा फोटो आजही नेटवर आहे, तुम्ही चेक करू शकता. या स्पर्धेमधल्या स्त्रियांनी तो भिडेवाडा पाहूच नये, बघूच नये यासाठी दोन्ही साईडला असं पॅन्डल करून टाकण्यात आला होता. फक्त गणपती बाप्पा दिसत होते आणि भिडेवाडा झाकलेला होता. माझा विरोध नाहीये, तुम्हाला जे वाचायचं ते वाचा, स्वातंत्र्य दिलंय तुम्हाला, स्वातंत्र्य आहे आपल्याला. आपल्या स्वातंत्र्याचा गैरवापरच आपण करत असतो, परंतु स्वातंत्र्य मिळाले आपल्याला, आपण हवं ते वाचावं. परंतु विचार करून बघा की आमच्या ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाईंना काय वाटलं असेल त्या दिवशी, ज्या दिवशी दोन लाख स्त्रिया ज्यांना वाचनाचा, शिक्षणाचा अधिकार यांनी मिळवून दिला आणि त्या वाचायला बसले अथर्वशीर्ष, काय वाटत असेल? म्हणून मला असं वाटतं की आमच्या भगिनींनी सावित्रीबाईंना नुसतं समजून घेतलं नाही पाहिजे, तर त्या जगायला शिकलं पाहिजे. मला माझ्या घरामध्ये एक सावित्री